Doctor Ulhas Patil वैद्यकीय महाविद्यालय व धर्मार्थ रुग्णालय हे केवळ खानदेशातीलच नव्हे तर महाराष्ट्रातील सर्वोत्तम रुग्णालयांमध्ये गणले जाते. तब्बल बाराशे बेडचे hospital असलेल्या dr ulhas patil रुग्णालयात चारशे ते साडेचारशे निष्णात तज्ज्ञ डॉक्टर्स अविरतपणे सेवा देत असून त्यांच्या मदतीला बाराशे नर्सिंग स्टाफ आहे. Dr ulhas patil यांच्या मार्गदर्शनाखाली रुग्णालयात M I C U, S I C U, C I C U, N I C U, P I C U, open bypass सर्जरीसाठी स्वतंत्र I C U असे सर्व प्रकारचे अत्याधुनिक I C U कार्यरत आहेत. रुग्णालयात मेडिसिन, ऑर्थोपॅडिक, कान नाक घसा, नेत्रालय, त्वचा विकार, मानसिक आजार, संकल्प व्यसनमुक्ती केंद्र, सर्जरी, कॅथलॅब अशा विविध विभागांद्वारे रुग्णांवर उपचार केले जातात. मेडिसिन विभागात तज्ज्ञ आणि अनुभवी डॉक्टरांची टीम चोवीस तास सेवेसाठी उपलब्ध असते. गंभीर, अतिगंभीर अशा कुठल्याही रुग्णांवर येथे येताच तात्काळ उपचार केले जातात. प्रत्येक बेडच्या बाजूलाच व्हेंटिलेटर, ऑक्सिजन पाईपची व्यवस्था असून प्रत्येक रुग्ण सी सी टी व्हीसह चोवीस तास तज्ज्ञांच्या देखरेखीखाली असतो. मधुमेह, रक्तदाब, दारूमुळे उद्भवलेले आजार, पक्षाघात, विषबाधा, किडनी विकार, पोटाचे आजार अशा सर्वच विकारांवर मेडिसिन विभागाद्वारे उपचार येथे होतात. अत्यल्प दरात X-ray, sonography, C T scan, M R I एकाच छताखाली उपलब्ध आहेत. एक पॉईंट पाच Tesla M R I machine, अत्याधुनिक सी टी स्कॅन मशीन आदी अत्याधुनिक मशीन्स येथे उपलब्ध असून केवळ तपासण्याच नव्हे तर स्पेशालिस्ट डॉक्टरांचा सल्ला देखील येथे मोफत दिला जातो. मान, पाठ, कंबरसह अन्य हाडांवरील उपचारांसाठी रुग्णालयातील ऑर्थोपॅडिक विभाग आशेचा किरण ठरतो. येथे तज्ज्ञ डॉक्टर्सद्वारे अचूक निदान व उपचार केले जातात. महिलांवर उपचारासाठी रुग्णालयात तज्ज्ञ व निष्णात स्त्रीरोग तज्ज्ञ डॉक्टर्स उपलब्ध आहेत. गरोदर महिलांसाठी येथे विशेष सुविधा उपलब्ध आहेत. लहान बालकांवरील सर्व शस्त्रक्रिया येथे बालरोग शल्यचिकित्साद्वारे सुलभरित्या केले जातात. तसेच नवजात शिशूंसाठी इंटेन्सिव्ह केअर युनिट आणि बालरोग तज्ज्ञाची टीम चोवीस तास सेवा देत असते. हार्ट अटॅकच्या रुग्णांना गोल्डन अवर्समध्ये उपचार देण्यासाठी येथे कॅथलॅबमध्ये तत्परतेने सेवा दिली जाते.
येथील कॅथलॅब सर्वोत्तम कॅथलॅब असून D M cardiologist doctor Vaibhav Patil हे रुग्णांना उपचार देण्यासाठी येथे उपलब्ध असतात. Two D echo, stress test, angiography, angioplasty, bypass अशा सर्व हृदयाशी निगडीत सर्व प्रकारचे उपचार येथे केले जातात. याशिवाय त्वचारोग, नाक, कान, घसा सर्व प्रकारचे कर्करोग, एंडोस्कॉपीद्वारे निदान व उपचार, दुर्बिणीद्वारे गर्भपिशवी, हार्नियासह विविध आजारांवर उपचार करण्यात येतात. याशिवाय मूतखडा, मूत्रपिंडातील खडे, प्रोस्टेट, पित्ताशय खडा, प्लिहा, विविध प्रकारच्या गाठी, थायरॉईड, पाईल्स, भगंदर, डायबिटिक फूट अल्सर अशा विविध प्रकारच्या शस्त्रक्रियासाठी तज्ज्ञ डॉक्टर्स आणि भूलरोगतज्ज्ञही इथे आहेत. Dr ulhas patil रुग्णालयात उपचारासाठी दाखल झाल्यावर रुग्णाला कुठल्याच गोष्टीसाठी बाहेर जावे लागत नाही. येथे एकाच छताखाली मेडिकल सेवा तसेच रेडिओलॉजी सुविधा, यात X-ray, sonography, C T scan, M R I, मध्यवर्ती प्रयोगशाळा, रक्तपेढी, अतिदक्षता विभाग, डायलिसिस सेवा येथेच उपलब्ध आहेत. त्यामुळे रक्तलघवीसह कुठल्याही प्रकारच्या तपासण्या येथे होतात. महात्मा ज्योतिबा फुले योजनेअंतर्गत रुग्णांवर येथे उपचार होतात. पण याशिवाय E S I C, cashless सेवा आणि रेल्वे कर्मचारी रुग्णांनाही येथे सुविधा उपलब्ध आहेत. केवळ jalgaon जिल्ह्यातच नव्हे तर विदर्भ, खानदेश, मराठवाडा किनारा व मध्य प्रदेशातील हजारो रुग्णांवर येथे यशस्वीपणे उपचार करून त्यांना नवे जीवन दिले आहे. रुग्णसेवेचा खरा वारसा जपणाऱ्या dr ulhas patil वैद्यकीय महाविद्यालय व धर्मार्थ रुग्णालयाला आमचा सलाम.